नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला एक स्माईल द्या आपल्या ताईला, एक स्माईल द्या आपल्या युनिवर्सला आणि एक स्माईल द्या स्वतःला आरशात बघून. स्वतःशी बोलणं मी कायम सांगत आले तुम्हाला, लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये जे हवं आहे हे स्वतःशी बोलणं, मला मिळालं आहे, मी झालो आहे हे स्वतःशी बोलणं, त्या तोंडातनं निघालेल्या व्हायब्रेशन या युनिवर्सपर्यंत मस्तपैकी पोचतात आणि युनिवर्स आपल्याला साथ देतं. युनिवर्सपर्यंत पोहोचलेल्या गोष्टी या आपल्यापाशी तशाच येतात. त्याच्याच बरोबर आपलं डोकं आणि मन जे विचार करतं तेच विचार आपल्या लाईफमध्ये येतात, म्हणून चांगले विचार करावेत. आज तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आली आहे मी वटपौर्णिमेला देवघरात ठेवा ही एक वस्तू पुढच्या पौर्णिमेपर्यंत. बघा आयुष्यामध्ये तुमच्या काय बदल होतोय. शुक्र, चंद्र, गुरु हे सगळे ग्रह तुमच्यावर कसे प्रसन्न होत आहेत आणि त्याच्यातून तुम्हाला काय प्राप्त होतंय ते. तर या गोष्टी ठेवायच्या आहेत आपल्याला 4-5 देवघरामध्ये. पण त्याआधी आज मला सांगायची आहे तुम्हाला एक गोष्ट आणि दुसरं सांगायची आहे ऑफर. तर गोष्ट कुणाला ऐकायची असेल तर त्यांनी खाली जाऊन लगेच होताई ही कमेंट करा. आणि कुणाला आज ऑफर काय आहे हे बघायचं असेल तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत थांबा. खूप छान ऑफर आहे, पण मी त्या व्हिडिओमध्ये सांगेल किंवा व्हिडिओच्या शेवट सांगेल. तुम्ही लोक व्हिडिओ बघत नाही ना, मग मी आता असंच करणार आहे. ऑफरचे दिवस वाढवलेले आहेत, ऑफरच्या वस्तू वाढवलेल्या आहेत, तर जरूर बघा ऑफरमध्ये काय आहे. तर वटपौर्णिमेला देवघरात काय ठेवायचं याच्या आधी तुम्हाला मी माइंड आणि मन ह्याची एक गोष्ट सांगते. एक गाव होतं, म्हणजे तुम्हाला कळेल आपण काय आकर्षित करतो म्हणजे आपल्याकडं काय येतं ते. तर एक गाव होतं, एका गावामध्ये दोघं मित्र होते. आणि ते मित्र एवढे चांगले होते, पण त्यांची परिस्थिती चांगली होती, पण शिल्लक काही राहायचं नाही किंवा ओढाताण करून तो धंदा व्हायचा. त्याच्यानंतर एका मित्राचे दिवस अचानक सुधारायला लागले. तेव्हा दुसऱ्या मित्रानं त्याला विचारलं, कसं काय रे आपल्या दोघांना सारखाच धंदा व्हायचा किंवा आपली दुकानं सारखी आहेत आणि तू एकदम ग्रो कसा करायला लागलास, काय झालं? तर त्यावेळी त्या मित्रानं सांगितलं की आपल्या इथं जंगलामध्ये एक गुरुजी आलेले आहेत, एक जसं असतात की नाही गुरु लोक, तसे आलेली आहेत, ऋषीमुनी आलेले आहेत आणि त्यांनी मला उपाय सांगितला आणि तेव्हापासनं माझे दिवस बदलले, त्यामुळं मी आता खूप सुखी आणि समाधानी आहे. आणि त्याच्या चेहऱ्यावरचं हास्य जात नव्हतं. त्यानं घरी येऊन बायकोला सांगितलं की असं असं त्यानं ऋषीमुनी आले तिथं गेले, तर बघ आपलं पण काही होतंय का.
तिनं त्याच्या बायकोला विचारलं तर म्हटली, आपण जाऊन उपयोग नाही, आपल्या नवऱ्यांनीच गेलं पाहिजे, त्याच वेळी त्याचा फायदा होतो. बायकोनं रात्रभर नवऱ्याचं डोकं खाल्लं की तिथं ऋषीमुनी आली आहेत आणि ते उपाय देत आहेत, तुम्ही तिथं जा, तो उपाय आपण करू म्हणजे आपण पण श्रीमंत होऊ किंवा आपली पण भरभराट होईल. बिचाऱ्या नवऱ्यानं रात्रभर तिचं ऐकलं आणि सकाळी कामाचा वेळ काढून तो त्या ऋषींकडं गेला. जाताना त्याच्या मनामध्ये एक इगो होता की ऋषीमुनी काय उपाय सांगणार आणि आपलं काय होणार ह्याच्या यानं, असं त्याच्या मनात होतं. पण मित्राचं चांगलं चाललंय हे बघून त्याला परत एक आशा वाटत होती की आपलं पण आपल्या आयुष्यामध्ये चांगलं होईल. मित्र तिथं गेला, तो मनुष्य तिथं गेला ऋषीमुनींपाशी आणि त्यांना खाली मान घालून न बोलता वर डोळ्याला डोळे देऊन बोलला, माझं सगळं चांगलं चालू आहे पण ह्याच्यापेक्षा माझं काहीतरी चांगलं व्हावं यासाठी मला उपाय सांगा. बोलण्याची पद्धत बघा, जिथं आपल्याला गरज असते तिथं आपण थोडंसं नतमस्तक खाली घ्यावं, डोळे खाली घ्यावे आणि मग बोलावं. पण त्याचा इगो एवढा होता की तो त्यांना असा धाडदिशी छाती काढून बोलत होता. ऋषीमुनी हसायला लागले. तो म्हटला, का हसताय? ते परत हसायला लागले. तरीही त्यांनी काही, मला उपाय सांगा, मी मोठा होण्यासाठी, मी श्रीमंत होण्यासाठी मला उपाय सांगा, ही भाषा होती त्याची. ऋषीमुनी परत हसायला लागले. शेवटी तो वैतागला त्यांच्या हसण्याला आणि म्हटला, म्हातारं वेडं झालंय, मी इथनं जातो, तुमच्याकडं काही उपाय वगैरे नाहीये, उलटा माझ्या कामाचा वेळ तुम्ही घेत आहात. त्यावेळी ऋषीमुनी डहाळ ठोकून हा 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 करून जोरात हसले आणि म्हटले, थांब बाळा, तुला उपाय सांगतो. त्यावेळी तो मनुष्य थांबला आणि मग ऋषीमुनींनी त्यांना उपाय सांगितला. म्हटले, उपाय तुला मी उद्या सांगतो, तू उद्या माझ्याकडे ये, त्यावेळी मी तुला उपाय सांगतो, पण आज तू एकच काम कर, आत्ता या क्षणापासनं तुझ्या घरामध्ये जाऊस तोवर तुझ्या डोक्यात, तुझ्या तोंडात माकड हा शब्द नाही आला पाहिजे. काय म्हटले ते त्याला? माकड हा शब्द तुझ्या कुठेही नाही आला पाहिजे. तो म्हटला, एवढासा उपाय, ठीक आहे, त्याला काय वेळ जातोय तेव्हा मी तासात तर घरी पोहोचेल. ऋषीमुनींच्या पर्णकुटीतनं मनुष्यानं पाय बाहेर टाकला आणि त्याला 50 ते 60 माकडं झाडावर दिसली. मेंदू सांगायला लागला, माकड बघायचं नाहीये, माकड बोलायचं नाहीये. बोलत कुठं होता? अंतर्मनाशी स्वतःच्या स्वतः. मेंदूला, डोळ्याला जाताना पण तो जंगलातनच गेला, त्याला एकही माकड दिसलं नाही. का दिसलं नाही? का तर त्याच्या मनात माकड शोधायची इच्छा नव्हती, त्यामुळे त्याला ते दिसलं नाही. पण माकडं आडवी तिडवी जात आहेत, माकडं त्याला फळं फेकून मारतायत, माकडं त्याच्या नादी लागतायत, माकड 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 नको म्हणायचं ते माकड माकड तो मनातल्या मनात मनातल्या मनात त्या माकडं माकड म्हणून त्यांना आकर्षित करत होता आणि नको एवढी माकडं त्याला दिसली. शेवटी तो डोळे कसे तरी हे करून पळत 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 जाऊन घरी गेला आणि घराचं दार पहिलं लावलं. बायको तिथंच उभी होती, म्हटली अहो काय झालं, कशानं तुम्हाला एवढा दम लागला आणि दार का लावलं तुम्ही, ऋषीमुनींकडे गेला होता ना? तो म्हटला माकड. काय बोलला शेवटी तो? माकड. आणि ऋषीमुनींनी काय सांगितलं होतं? माकड फक्त बोलू नकोस. म्हणजे काय हो ह्याच्यात? ही सगळी माइंड गेम आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे माइंड गेम आहे. इथं तेच झालं. ऋषीमुनींनी सांगितलं हे करू नको, पण बुद्धी काय म्हणणार, हेच कर, दिसतंय दिसतंय, माकड नाही ना बघायचं, मग माकडच दिसतंय. मग आपण आपल्या आयुष्यामध्ये हे का नाही बघायचं की ज्यांना आपले दिवस चांगले होणार आहेत? हे का नाही बघायचं की त्या बॉसच्या सीटवर आपण बसलो आहोत? हे का नाही बघायचं की या TV actor आहे तिथं आपण आहोत? हे का नाही बघायचं हा बँक मॅनेजर आपण आहोत? हे का नाही बघायचं धीरूभाई अंबानींच्या इतकं नाही, पण आपल्या सोसायटीमध्ये आपण श्रीमंत आहोत, आपण खुश आहोत, आपण हॅपी आहोत जे आहे त्यात. हे का नाही बघायचं की आपल्या गिरायकाची लाईन आपल्यामध्ये लागली आहे? का नाही बघायचं? तुम्ही जे बघाल तेच तुमच्याकडे येईल. तुम्ही जर घरातनं बाहेर पडलात आणि म्हणालात आज तरी धंदा होतोय का नाही काय माहिती, गिराईक येतंय का नाही काय माहिती, काय दिवस आलेत माझ्यावर, काय मी माझं कर्म असं आहे, माझं नशीब असं आहे, असं जर म्हणत तुम्ही दुकानात गेलात तर तुम्हाला त्या दिवशी दिवसभर धंदा होणार नाही. कारण तुमच्या माइंडनं पहिल्यांदाच ठरवलं आहे की तू कर्मफुटा आहेस, तुला आज धंदा होणार नाही. पण ते जर तुम्ही आपला क्रिस्टल हातात असो, आपली ब्रेसलेट हातात असो आणि तुम्ही जर अख्ख्या रस्त्यानं म्हणत गेलात की आज माझ्या ज्यांच्या हातामध्ये 520चा राजा असेल त्याचं नशीब चमकल्याशिवाय राहणार नाही. आणि तो जर दुकानात जाता जाता तुम्ही ट्रेनमध्ये बसा, तुम्ही फोर व्हीलरमध्ये बसा, नाहीतर तुम्ही गाडी चालवत असताना सुद्धा एखादी नजर, एखादी नो ॲक्सिडेंट, एखादी नजर जर 520च्या राजावर टाकलीत आणि म्हटलात 520च्या राजाला thank you very much की आज माझ्या दुकानामध्ये मला 10,000चा धंदा झाला, मी दुकान उघडायची लोक वाट बघत आहेत आणि गेल्यापासनं 7 वाजेपर्यंत मला पाणी प्यायला पण वेळ नाही झाला, एवढं गिराईक माझ्या दुकानात आहे, thank you crystal, thank you universe. काय होईल त्या दिवशी? तुम्हाला धंदा होणार, तेवढाच होणार जेवढा तुम्ही विचार करणार. विचार म्हणजे तुमचा बिझनेस जर 10,000 रुपये रोज असेल होण्याचा तर होणार. तुमचा बिझनेस असेल 2,000 रुपये कमवायचा आणि तुम्ही म्हणाल आज मी करोड रुपये कमवणार, हे शक्य नाहीये. आपल्या मेंदूला पण ते पटत नाही, युनिव्हर्सला तर त्याहून ते पटत नाही. म्हणून आपलं step step by step, step step ना पुढं जा. आज तुम्हाला 2,000 मिळतायत ना, आज तुम्ही 5,000ची इच्छा करा, उद्या 10,000ची करा, हे करा. आणि त्यासाठीच पैसा आकर्षित करून घेण्यासाठीच ही आपण राधाराणीच्या नोट तयार केलेल्या आहेत. का तर आजकालची करन्सी आपल्याकडे ढिगाणं नसते, बँकांमध्येच आहे किंवा आपल्याला आता घरात ठेवायची परवानगी नाही. तर त्यावेळी तुम्ही या नोटा स्वतःच्या पुढं ठेवाल किंवा एखाद्या काचेच्या बरणीमध्ये अशा ठेवाल, बुद्धीला माहीत नाहीये ही नोट खरी आहे का खोटी आहे. बुद्धीला दिवसभर काय दिसतं? हा पैसा आहे, हा पैसा आहे, एवढ्या गड्ड्या आपल्याकडे आहेत, त्याला आपण अफर्मेशन द्यायचे आहेत फक्त. एवढ्या गड्ड्या आपल्याकडे आहेत, एवढा आपला आज धंदा झालेला आहे, या प्रकारच्या अफर्मेशन जर तुम्हाला वाटतंय हा पैसा नाहीये, मी तुम्हाला सांगितलं हा पैसा नाहीये म्हणून, नाही तर तुम्ही आता काय म्हटलं असता, ताई पैशानं वारं घेती, एवढा पैसा आहे ताईकडं. लोक पण तेच म्हणतील आणि तेच युनिव्हर्समध्ये जाईल, एवढा पैसा आहे या माणसाकडं आणि तेवढाच पैसा तुमच्याकडं येईल. ही फक्त आणि फक्त माइंड गेम आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे किंवा जीवन म्हणजेच माइंड गेम आहे. तुम्ही जे आकर्षित कराल तेच तुमच्याकडं येणार आहे. कशी वाटली गोष्ट? इथपर्यंत कोण आहे माझ्याबरोबर? तिथं खाली कमेंट करा, ताई संपूर्ण गोष्ट ऐकली. आता पुढं बघा, वटसावित्रीला काय उपाय करायचा म्हणजे आपण मालामाल होऊ किंवा आपल्याला पैशाची कमतरता कधीही पडणार नाही. वटसावित्री हा दिवस पौर्णिमेचा असल्यामुळे सकाळी उठल्यावर उपासाच्या सगळ्या गोष्टी व्हिडिओ केलेला आहे, तो जरूर बघा. आणि संध्याकाळी बरोबर 7 वाजता देवापुढं बसा, गुलाब चंदन जी अगरबत्ती तुमच्याकडे असेल, धूपबत्ती तुमच्याकडे असेल ती लावा, तुपाचा दिवा लावा. येत असतील तर लक्ष्मीचं श्रीसूक्त म्हणा, नसेल येत तर शांत आवाजात मोबाईलवर लावा. घरात रडारडी नको, दंगा नको, घाण नको, नॉनव्हेज नको, या सगळ्या गोष्टी पाळा. आणि त्याच्यानंतर एक काचेचा बाऊल घ्या. काचेच्या बाऊलमध्ये आपल्याला 11 5-5 रुपयाची नाणी ठेवायची आहे. 11 5-5 रुपयाच्या नाण्यांना पहिल्यांदा गंध आणि त्याच्यावर कुंकू, अशा दोन्ही, गंध म्हणजे आले विष्णू आणि कुंकू म्हणजे आली लक्ष्मी, तर त्या नाण्यांवर दोन्ही असे गोल करून टिळे दोन्ही सुद्धा लावा. त्यानंतर काचेच्या बाऊलमध्ये बरणी असेल तरीही चालेल, काचेच्या बाऊलमध्ये ते ओळीनं व्यवस्थित लावा त्या गंध लावलेल्यावर. आणि नंतर त्याच्यावर तुम्हाला शक्य आहे तेवढी, म्हणजे त्या वाटीला शक्य आहे तेवढी मुठभर साखर त्याच्यावर घाला. त्या साखरेला देवघरात ठेवायचं आहे, मुंग्या होऊ नये आणि वर्षणी पण महाराज आपल्यावर खुश व्हावे म्हणून त्याच्यावर 11 लवंगा कडेनं लावा. खाली कॉईन गेले, कॉईन बुडतील एवढी साखर गेली, त्याच्यावर गोल वाटीला कडेनं 11 लवंगा बसतील एवढ्या लवंगा लावा आणि त्याच्यावर 3-4 भीमसेनी कापराचे तुकडे मध्यभागी ठेवा. यामध्ये तुमचे ग्रह येत आहेत, सगळ्यात मोठा ग्रह येत आहे शुक्र आणि चंद्र, ह्या दोन्ही ग्रहाचं तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर आपण 10 रुपयाचे कॉईन म्हणजे पिवळी गोष्ट खाली ठेवली, तिथं येत आहे गुरुग्रह आणि आपण त्या ठिकाणी लाल गंध लावलं म्हणजे तिथं येत आहे मंगळ.
बघा किती गोष्टी एका रेमेडीमध्ये येत आहेत, तेवढे ग्रह पण आपल्यावर खुश होणार आणि तेवढं पैसा पण आपल्याला मिळणार. हे सगळं करा, व्यवस्थित देवघरात त्याला जागा करा, इकडं तिकडं ठेवू नका. देवघरात जागा नसेल तर लॉकरमध्ये ठेवा. त्या दिवशी शेवयाची खीर, साबुदाण्याची खीर किंवा शेवयाची खीर दोन्ही करा. ही पण चंद्राला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे शुक्राला सुद्धा प्रिय आहे. या दोन्हीपैकी खीर करा, त्याची उदबत्ती ओढून त्याच्यावर फुलं पाणी असं काही टाकू नका. गुलाबाचं जर फूल असेल तर फूल वाहा, नाहीतर गुलाबाचा थोडासा स्प्रे जरी त्याच्यावर शिंपडला तरीही चालेल. तेवढंच करा, रात्रभर देवामध्ये राहू द्या. श्रीसूक्त पूर्ण त्याच्यावर म्हणा किंवा लावा आणि त्याच्यानंतर खिरीचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर जेव्हा 8-9 वाजतील आणि आभाळ नसेल, पाऊस नसेल, तर थोडासा वटपौर्णिमेच्या चंद्राचा प्रकाश त्या सगळ्या बाऊलला दाखवा. एक तासभर जरी त्या बाऊलला तो प्रकाश दाखवा आणि त्यानंतर तुम्हाला देवघरात ठेवायचं तर देवघरात ठेवा, नाहीतर लॉकरमध्ये तो बाऊल ठेवून टाका. दर शुक्रवारी त्याला उदबत्ती ओवाळा बाहेर काढून, जसं आपलं लक्ष्मी यंत्र आपण बाहेर काढतो आणि दर पौर्णिमेला त्याची पूजा करतो, त्याचप्रमाणे तेही तुम्ही करू शकता. यानंतर हे बदलायचं कधी, तर बदलायचं ते आपल्याला दर पौर्णिमेला, दर पौर्णिमेला आपल्याला ते बदलायचं आहे. त्याच प्रकारे जर तुम्हाला तेवढा तामछाम करायला वेळ नसेल, घरगुती उपाय आहे, आधी उपायच मी सांगितला आहे आणि नंतर सांगते तुम्हाला. ही पायराईटची फ्रेम आहे, ही फ्रेम तुम्हाला कुठंही मिळणार नाही. ही मी स्वतः डिझाईन केलेली फ्रेम आहे आणि जर ह्याची कॉपी निघाली तर मी त्याच्यावर लिगली कारवाई करू शकते. त्यामुळं ही फ्रेम ही आपली आहे, आपल्या छोटीशी आशाची आहे, आपल्या ताईची आहे. तर या फ्रेमनं सुद्धा घरामध्ये लक्ष्मी तुमच्या भरपूर प्रमाणात आकर्षित होते. काय करायचं आहे तर रोज ह्याला गुलाबाची उदबत्ती ओवाळायची आहे. घ्यायची कशी आहे तर वर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपवर यायचंय. 8 दिवस लागतील, 10 दिवस लागतील तुम्हाला उत्तर द्यायला. उत्तर देणार आणि फ्रेम तुमच्या सगळ्या घराच्या नावावर रेकी करून देणार. काय आहे ह्याच्यात? हे आहे लक्ष्मीचं यंत्र आणि खाली आहे लक्ष्मीचा मंत्र. तर काय आहे ह्याच्यामध्ये लक्ष्मीचा मंत्र, म्हणून लक्ष्मी माता तुमच्याकडे आकर्षित होणार आहे. तर ओम श्रीम ह्रीम श्री कमले कमलाये प्रसिदम प्रसिदम ओम श्रीम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः तन्नो लक्ष्मी प्रचोदयात ओम मम गृहे धनम पुरयम पुरयम चिंताये दुरयम दुरयम. बघा संपूर्ण अर्थ आलेला या पायराईडच्या फ्रेममध्ये. पायराईड क्रिस्टल स्वतः आकर्षित करून घेतो धन, त्याच्याच बरोबर इथं आहे यंत्र आणि मंत्र. किती साधना एकत्र आल्या याच्यामध्ये बघा तुम्ही. तर अतिशय उत्तम आहे ही पायराईडची फ्रेम. तर जरूर जरूर घ्या, ऑफर चालू आहे. तर तो उपाय करायचा असेल तर तो उपाय करा आणि नसेल करायचा आहे तर पायराईटची फ्रेम घ्या. आजच्या ऑफरमध्ये आहेत या साऱ्या वस्तू. काय आहे ह्याच्यामध्ये? एवढेच पीस आहेत. चटकन उठायचंय आणि पटकन हे करायचंय. तर यामध्ये आहे पायराईटची अंगठी. अंगठीला खाली ऍडजस्ट करायला असतं. पायराईटचा खडा हा ओरिजिनल आहे. तुम्ही यातनं व्यवस्थित खडा काढून चांदीच्या अंगठीमध्ये सुद्धा घालू शकता. हे कोणत्या बोटात घालावं तर सगळ्यात महत्त्वाचं बोट ह्याला अंगठाच आहे, पण आजकाल लोकांना अंगठ्यात घालायला आवडतं नाही आवडतं, म्हणून तुम्ही शनीचं बोट सोडून, मधलं बोट सोडून, स्त्रियांनी डाव्या हातातलं आणि पुरुषांनी उजव्या हातातलं मधलं बोट सोडून कोणत्याही बोटाच्या मापात तुम्ही ही अंगठी घालू शकता. मी स्वतः ही अंगठी याच्यात घालते, अंगठ्यात घालत असते. तर पायराईटची अंगठीची किंमत आजपर्यंत ताईनं कधी ह्याला सांगितलेली नाहीये, पण आज तोच अजुबा होत आहे. तर ह्या आलाय माल आपल्याला ऑफरमध्ये कंपनीकडून. तर आज आहे पायराईटच्या रिंगवर, जी ऑफरमध्ये सुद्धा प्राइस महिनाभर होती 1000 रुपये, तर ती सुद्धा नाहीये आज. तर आज पायराईटच्या रिंगवर ऑफर आहे आणि प्राइस आहे फक्त आणि फक्त 800 रुपये. तर चला चटकन उठा आणि पटकन पायराईटची रिंग ज्याच्या हातात आहे त्याची बुद्धी चालते. या पैशाचा वापर कसा करावा, पैसा कसा कमवावा, कष्ट कसे करावेत आणि आकर्षित मणी. माल फक्त आणि फक्त एवढा आहे, किंमत सांगितलेली आहे. ज्यांना पे नंबर माहीत आहे जा आणि पटकन बुक करा. 15 मिनिटात हे सगळं संपणार आहे, त्यामुळं घाई करा. रविवार आहे, सगळेजण घरात आहे. ताई आम्हाला व्हिडिओ बघायला मिळाला नाही, ताई असं झालं आणि परत ऑफर ठेव नाही. दुसरी गोष्ट, ऑफर सांगते तुम्हाला पुढची. तर 100% महिलांचे हे मेसेज आलेले आहेत सगळ्यांचे व्हॉट्सअपला की ताई तू महिनाभर ठेवलंस पण आम्ही महिनाभर माहेरी होतो, तिथं रेंज नव्हती, तिथं आम्ही तुझे व्हिडिओ बघू शकलो नाही आणि एवढ्या सुंदर सुंदर ऑफर आम्ही सगळ्या घालवून बसलो. तर प्लीज ताई आमच्यासाठी ऑफर परत ठेव. आता मुलांच्या शाळेंचे खर्च होते ते पण संपले, त्याच्यामुळं आम्ही आता घेऊ शकतो. तर ताई तू निदान आठवडाभर तर ऑफर अजून ठेव. तर चला तुमच्या माझ्या सगळ्यांच्या शब्दाला मान देऊन आज आहे 15 तारीख आणि 21 तारखेपर्यंत आपण या सगळ्या ऑफर अशाच ठेवूया. ऑफरमध्ये काय काय आहे हे रोजच्या व्हिडिओत मी सांगते, तरी सांगते तुम्हाला मी किमती सकट इथं व्यवस्थित ऐका. 600 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे 4 फेस वॉश. आपल्या ज्या सगळ्या क्रीम आहेत, 5 in 1, de-tan, dark circle, anti ageing, pigmentation, पाचही क्रीम तुम्हाला मिळणार आहेत प्रत्येकी 150-150 रुपयाला. तुम्हाला सगळ्यांना आवडणारी मेहंदी खूप जणांनी अजूनही मिस केले, तर मेहंदी प्रत्येक कलर, काळा कलर, ब्राऊन कलर आणि बरगंडी कलर, तिन्ही पाकिटं तुम्हाला मिळणार आहेत 100-100 रुपयाला. फेशियल किट सगळे कोणतंही घ्या 100 रुपयाला मिळणार आहे. बुलेट लिपस्टिक 3 लिपस्टिक तुम्हाला 200 रुपयात मिळणार आहे. 25 रुपयाला तुम्हाला नेलपेंट मिळणार आहे आणि 10 रुपयाला तुम्हाला नेलपेंट रिमूव्हर मिळणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या क्रिस्टलवर सुद्धा 520चा राजा, शेअर मार्केटचा राजा, Saraswati crystal, health crystal, Prem crystal, जे सगळे क्रिस्टल आहेत त्या सगळ्यावर ऑफर आहे. ते काय रेट मी इथं सांगणार नाही. बॉटल सगळ्यात महत्त्वाची बॉटल आहे. मी सांगितलं तुम्हाला की 70% पाणी आपल्या पृथ्वीवर, 70% पाणी आपल्या शरीरामध्ये आणि 90% पाणी आपल्या मेंदूमध्ये असतं. त्यामुळं वॉटर थेरपी खूप छान काम करतात. तर बॉटलवर सुद्धा ऑफर आहे, त्याचा लाभ जरूर घ्या. तर सगळ्यावर ऑफर आहे, फक्त या विचारा. अंगठी एवढ्या कमी दरात परत मिळणार नाही. आजची ऑफर ज्यांनी ऐकला इथपर्यंत व्हिडिओ त्यांनी जाऊ देऊ नका. मला माहिती आहे व्हिडिओ मोठा झालाय, स्किप करून तुम्ही ऑफरपाशी आला असाल, पण जे काही असेल ते ज्यांना ऑफर हवी आहे त्यांनी चटकन या आणि पटकन बुकिंग करा. बाकी जे काही बोलायचं ते तुम्हाला मी व्हॉट्सअपवर बोलते, पण सगळ्यावर ऑफर आहेत. ऑफर लूटलो 21 तारखेपर्यंत, परत नाही ऐकणार मी. तुम्ही किती गयावया केली तरी त्याच्या पुढे ऑफर नाही देऊ शकत ताई, हे लक्षात घ्या. 21 तारखेपर्यंत सर्व ऑफर चालू आहे, तर ऑफरचा लाभ घ्या. जे जे चुकले आहे, ज्या ज्या माहेरी गेल्या होत्या, ज्या ज्या पिकनिकला गेल्या होत्या, त्या सगळ्यांनी आता तुमच्यासाठी खास ठेवलेल्या ऑफरचा लाभ घ्या. अजून कशावर ऑफर आहे का काय का विचारायचं असलं तर व्हॉट्सअपवर या. सगळ्यांनी दमधीर काढा. ज्यांनी लिहिलेलं आहे ताई मला हे पाहिजे आहे आणि किमती तर मी इथंच सांगतीये, पण मी नुसती तुमच्यापर्यंत नाही पोचले तरी काळजी करू नका. श्रद्धा आणि सबुरी, ताईवर विश्वास असेल तरच ऑर्डर करा. मला बिना कामाचे बाकी कुणी ऑर्डरच करू नका. जेवढे माझे चार का असेना पण त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवावा एवढीच माझी इच्छा असती. तर मी तुमच्यापर्यंत पोहोचतीये, तुम्हाला सगळं देतीये, तर फक्त श्रद्धा आणि सबुरी या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. ऑफरचा लाभ घ्यायला कुणीही विसरू नका.